नमस्कार मंडळी, पुरणपोळीच्या स्वयंपाकामधला सर्वात जास्त मान असतो ती म्हणजे कटाची आमटी. पुरणपोळी तर सगळ्यांनाच आवडते, पण त्याहूनही सगळ्यात जास्त आवडते ती म्हणजे कटाची आमटी. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदाही कटाची आमटी नक्की करून पहा. तुम्हाला व तुमच्या घरच्यांना ही कटाची आमटी नक्कीच आवडेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. कटाची आमटी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे येळवणी. येळवणी कशी बनवायची ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. ते नसन पाहिलं तर तुम्ही पुरणपोळीच्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की पहा. आता आपण katachi Amti बनवण्यासाठी मसाला बनवून घेऊया, म्हणजेच वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, त्यावर पळीभर तेल घालायचं आहे आणि अर्धी वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना हे मंद आचेवरच भाजून घ्यायचं. जास्त जोरात जर गॅस केला तर ते हे जळू शकतं. खोबरं छान भाजले, आता हे काढून घेतलं आहे. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत, उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घातलं आहे, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला थोडासा डार्क रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर हलक्या रंगापर्यंत भाजला तर आमटीला तशी छान चव येत नाही, त्यामुळे डार्क रंगावरच कांदा छान भाजून घ्यायचा आहे. हे भाजताना आपल्याला गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. आता घालूया कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला देठासकट अशी घालायची आहे आणि कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. अशी भाजून घेतली ना त्यामुळे मिक्सरमध्ये ती कांद्यासोबत छान बारीक होते आणि त्याचा जो फ्लेवर आहे कोथिंबीरचा तो आमटीमध्ये छान उतरतो. सर्व जे साहित्य आहे ते छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य काढून घेऊया. आता याच तव्यावर थोडंसं अर्धा पळी तेल घालायचं आहे. पुरणपोळीसाठी जी आपण डाळ शिजवली होती त्यातील मी अर्धी वाटी डाळ इथे काढून घेतली होती. आता ही तव्यावर टाकायची आणि 1 ते 2 मिनिट यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. अशी डाळ भाजून घेतली ना तर आमटीला चवसुद्धा अगदी छान येते. त्यातील जो कच्चापणा असतो तो सुद्धा यामध्ये लागत नाही. डाळसुद्धा इथे मी डाग पडेपर्यंत छान भाजून घेतलेली आहे. आता आपलं जे सर्व साहित्य आपण भाजून घेतलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालूया. भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं. आता हे मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊया. थोडं फिरवून घेतलं आहे. आता अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. जास्त पाणीसुद्धा घालू नका, नाहीतर जो आपण मसाला भाजतो त्यावेळेस हा मसाला अगदी तडतड उडतो. जे वाटण आहे ते अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. आता त्यामध्ये जिरे घालूया आणि छान फोडणी देऊया. जिऱ्याची छान फोडणी दिली की लगेच त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते घालूया.
यामध्ये आता कढीपत्ता घालूया. जर तेलामध्ये कढीपत्ता घातला ना तर तो तडतड उडतो, त्यापेक्षा असा मसाला घातल्यानंतर कढीपत्ता घालायचा, त्यामुळे अंगावर उडत नाही. आता आपल्याला मसाला हा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला छान तेलामध्ये परतून घेणार तेवढाच आमटीला सुद्धा छान चव येणार. तुम्ही पाहू शकता मसाला आपला अगदी छान परतला गेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर घातले आहे. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले घातल्यानंतर या वाटणासोबत ते आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे आणि तो सुद्धा छान परतून घेतला आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे येळवणी, ती घालूया. मिक्सरला सुद्धा थोडासा मसाला लागलेला असतो, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा घालूया. जी आपण डाळ तव्यावर भाजली होती ती सुद्धा मिक्सरमध्ये रवाळ अशी थोडीशी दळली आहे, ती घालूया. ही डाळ जी आहे ती बारीक करायची नाही, नाहीतर आमटी जी आहे ती अजिबात चांगली लागणार नाही. थोडीशी आपल्याला जाडसरच वाटून घ्यायची आहे. डाळ घातल्यानंतर आमटी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, नाहीतर डाळीचे मोठे जे कण आहेत ते एकाच जागी बसतील, त्यामुळे हलवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता आमटी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे, पण शक्यतो आमटी ही थोडीशी शिजल्यानंतर घट्टच राहील अशी करा, कारण खूप पातळ आमटीसुद्धा खायला अजिबात चांगली लागत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि मध्यम आचेवर ही 7 ते 8 मिनिट आपल्याला आमटी शिजवून घ्यायची आहे. जास्त तेल न वापरता सुद्धा इथे आपली katachi Amti मस्त तर्रीदार तयार झालेली आहे. झणझणीत, तर्रीदार, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही अशी आपली आमटी तयार झाली आहे.
एकीकडे.
एकीकडे मसाला किंवा एकीकडे पाणी असं अजिबात झालेलं नाही आहे. एक जीव अशी आमटी आपली तयार झाली आहे. या होळीला या पद्धतीने तुम्ही katachi Amti नक्की करून पहा. बोटच नाही तर ताटसुद्धा चाटून पुसून खाल इतकी मस्त ही katachi Amti तयार झाली आहे.